खरं तर देवेंद्र फडणवीस यांचा रागच आलेला आहे हो, पण तो व्यक्तही करता येत नाही एवढंच. मित्र हो, नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इंडियन एक्सप्रेस ग्रुपच्या एक्सप्रेस अड्डा या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यापैकी संवादात कोण चांगला आहे असा प्रश्न विचारला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोघेही संवादात चांगले नाहीत असं म्हणत या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्रुटी दाखवून दिल्या. त्याचबरोबर अर्थात हे दोघे या मताबाबत आपल्याला माफ करतील असं वक्तव्य देखील देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आता देवेंद्र फडणवीस यांनी हे केलेलं कसं या दोघांनाही मान्य असेल, कसं रुचेल, कसं सहन होईल, पण शेवटी करणार काय. दरम्यान शरद पवार यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी मला आवडतात, पण काही गोष्टी अशाही आहेत की ज्या मी स्वीकारत नाही, पण मी त्यांच्या सातत्याचं कौतुक करतो. या वयात सुद्धा ते जिंकले, हरले किंवा परिस्थितीशी कशीही असली तरी काम करत राहतात असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचं कौतुक केलं, ते सुद्धा अगदी जाहीरपणे. जाहीर कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे अवगुण दाखवले. संवादात ते चांगले नाहीत असं म्हटलं. एकनाथ शिंदे आणि अजित पवार आपल्याला माफ करतील असंही जरी फडणवीस म्हटले असले तरी अजित पवार यांची राष्ट्रवादी मात्र या त्यांच्या विधानावर नाराज झालेली आहे. त्याचे पडसाद देखील उमटले आहेत. खरं तर देवेंद्र फडणवीस यांचा रागच आलेला आहे हो, पण तो व्यक्तही करता येत नाही एवढंच. अजित पवारांच्या पक्षाचे नेते अमोल मिटकरी यांनी आपली भूमिका यावर स्पष्ट केली. त्यावरून देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं विधान त्यांना किती झोंबलेलं आहे, किती लागलेलं आहे, किती टोचलेलं आहे याची झलकच दिसून आली. आपली नाराजी व्यक्त करताना अमोल मिटकरी म्हणाले, संवादासंदर्भातील गोष्टी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना चार भिंतीच्या आत बोलू शकले असते, म्हणजे हे त्यांना ते आवडलेलं नाही. मग बघा, हे सांगत असताना अमोल मिटकरींनी फडणवीस यांच्याच अवगुणाकडे बोट दाखवलं अप्रत्यक्षपणे. दोन्ही उपमुख्यमंत्री संवादात कच्चे आहेत की मुख्यमंत्र्यांचाच आमच्यासोबतचा संवाद कमी आहे हे शोधावं लागणार आहे. शिवाय असं मत व्यक्त करण्याचं मुख्यमंत्र्यांचं टायमिंग नक्कीच चुकलं आहे असं देखील अमोल मिटकरी म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी उणीवा दाखवल्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन्हीही नेते दुखावलेले तर असणार.
महायुतीत कधीच काही आलबेल नसतं, आलबेल नाही, आलबेल नव्हतं, या गोष्टी आपण पुन्हा पुन्हा पाहिल्या. आणि आता जर हे जाहीरपणे मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे बोट केलं, अर्थातच विरोधकांना नक्की गुदगुल्या झाल्या असतील. विरोधकांना झालेल्या गुदगुल्या अजित पवार यांच्या पक्षाला जाणवल्याही आहेत, कारण मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यावरून विरोधकांनी खुश होण्याचं कारण नाही असं देखील हे मिटकरी म्हटले. अजित पवार यांच्या पक्षाकडून प्रतिक्रिया उमटली, पण अजून तरी एकनाथ शिंदे गट व्यक्त होताना दिसत नाही. पण बघा, काहीही असलं तरी देवेंद्र फडणवीस यांच्या जे मनात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बाबतच्या भावना नक्की कशा प्रकारच्या आहेत हे मात्र या निमित्तानं बाहेर आलं ना. फडणवीसांनी पवार आणि शिंदे यांना थेट अंगावरच घेतलं आहे. आता याचे पडसाद कसे उमटतील किंवा कसे उमटणार आहेत हे मात्र पाहावं लागेल ना. पाहूया आपण. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.